बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापुरातील पंचगंगा हॉस्पिटलच्या समस्या सोडवा, अन्यथा रास्तारोको, भाजपा उत्तरेश्वर मंडलाचा इशारा. कोल्हापूर महानगरपालिकेचे शुक्रवार पेठमध्ये असणारे पंचगंगा हॉस्पिटल हे ग्रामीण व शहरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्यवर्धिनी ठरत होते. पण गेल्या काही वर्षांपासून येथील अनागोंदी कारभारामुळे अनेक समस्या उद्भवत आहेत. हॉस्पिटल दुरुस्तीसाठी शासकीय फंडातून अथवा स्वनिधी फंडातून भरीव निधीची तरतूद करावी. तसेच शासनाने मंजूर केलेल्या कम्युनिटी हेल्थ सेंटर पूर्ण क्षमतेने सुरू करण्याची मागणी भाजपा उत्तरेश्वर मंडळाने अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. भाजपा उत्तरेश्वर मंडळाचे अध्यक्ष सुनील पाटील म्हणाले, पूर्वी येथे स्वतंत्र प्राथमिक उपचार केंद्र होते. तेथे डॉक्टर रूम, कंपाऊंड रूम व स्वतंत्र ड्रेसिंग रूम होती. सध्या येथे फक्त एकाच रूममध्ये गोळ्या औषध देण्याचे काम सुरू आहे. सुशांत पाटील म्हणाले, एखादी गर्भवती रुग्ण आली तर तिला न तपासताच खाजगी हॉस्पिटलला पाठवले जाते. रात्रीच्या वेळी सीझर ऑपरेशन करण्यासाठी येथे कोणतीही यंत्रणा नाही. त्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. वरील सर्व मागण्या सात दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा पंचगंगा हॉस्पिटल येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी सुनील पाटील, दीपक काटकर, सुशांत पाटील, अमेय भालकर, राहुल घाडगे, दिग्विजय कालेकर, सुनीता सूर्यवंशी, सचिन मुदाळे, रघुनाथ कावडे, सचिन बिर्जे, महेश उतारी यासह कार्यकर्ते उपस्थित होते.